नाशिकच्या पेठ रोडवरील भक्तिधाम लगतच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकाला पटेल समाजातील महिलांनी कडाडून विरोध केलाय. यामुळे कारवाई न करताच पथकाला माघारी फिरावे लागले. कारवाईच्या वेळी परिसरात मोठा गोंधळ उडाला. ज्यांच्या दुकानावर कारवाई होणार होती त्यांचे कुटुंबीय पूर्वी भाजपचे नगरसेवक होते. निवडणुकीच्या धामधुमीत पटेल समाज नाराज होईल ही बाब व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या माजी मंत्र्यांच्या कानी घातल्यानंतर हालचाली वेगवान झाल्या आणि रात्री 12 वाजता ही कारवाई तुर्तास थांबवण्याची महापालिकेवर वेळ आली. या संदर्भात नाशिक जिल्हा धान्य किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्ल संचेती यांनी माहिती दिली आहे. पेठ रोडवर भक्तिधाम लगतच्या जागेत पटेल कांतीबाई वालजीभाई यांचे किराणा दुकान आहे. हे अतिक्रमित दुकान हटावे यासाठी संबंधित संस्थेकडून तक्रार करण्यात आली होती. महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार महापालिकेने नोटिसा देऊनही संबंधित व्यावसायिकाने करारनामा किंवा तत्सम कागदपत्रे सादर केली नाही, तसेच समाधानकारक उत्तरही दिले नाही. हे दुकान हटवण्याचा आदेश निघाल्यानंतर गुरुवारी अतिक्रमण निर्मूलन पथकाने दुकानात किराणा माल असल्याने ते रिकामे करण्यासाठी काही वेळ दिला होता. व्यावसायिकाने सायंकाळपर्यंत माल मोटारीतून माल वाहून नेत दुकान रिकामे केले, परंतु त्यानंतर महिलांना जमवून दुकानात ठिय्या मांडला. दुकानाजवळ जेसीबी येऊ नये म्हणून माल मोटार व टेम्पो आडवे लावले. पालिकेच्या पथकाने ही माल मोटार हटवण्याचा प्रयत्न केला असता त्यास कडाडून विरोध झालाय. यावेळी दोन्ही बाजूंनी माल मोटाराची अक्षरशः ओढाताण झाल्याचं संचेती यांनी सांगितलंय. पेठ रोडवरील या दुकानासमोर रात्री 12 वाजेपर्यंत हा गोंधळ सुरू होता. व्यावसायिकांनी समाजातील आणखी लोक जमा करण्याचा इशारा देऊन दबाव टाकल्याचे बोलले जात आहे. अतिक्रमण निर्मूलन कारवाईत अडथळे आणून गोंधळ घातल्याप्रकरणी पोलिसात तक्रार द्यायची की नाही याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असे पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाकडून सांगण्यात आले. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे तुर्तास स्थगिती झालेली ही कारवाई लगेच लवकरच केली जाईल असे संकेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले. पालिकेला खासगी जागेतील अतिक्रमण काढण्याचा अधिकार नाही, पथकाने आदेशही दाखवला नाही आणि रात्रीच्या वेळी कारवाई केली जात होती. ही कारवाई झाल्यास पटेल समाज नाराज होईल ही बाब कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. मंत्र्यांनी या संवेदनशील प्रकरणात न्यायालयीन निर्णयाची प्रतीक्षा करावी असे सूचित केल्यानंतर पथकाने कारवाई थांबवली आहे असा दावा संचेती यांनी केलाय. महापालिका नियम धाब्यावर बसवून कारवाईच्या तयारीत होती असे म्हणत त्यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. वृत्तसंकलन विभाग, S Marathi news, Nashik.